नाही, आणि हे दोघांपैकी एखादा घेऊन आपण सर मी येस मान्यवरांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. आणि आज जी मराठी विभागाची वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी अतिशय आनंदात, उत्साहवर्धक अशा वातावरणामध्ये पार पडली, त्यानिमित्तानं या स्पर्धेबद्दल परीक्षण करताना दोन जे पर्यवेक्षक या ठिकाणी परीक्षक आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत, सन्माननीय श्री शिंदे सर आणि पोकळे सर यांना विनंती करतो आपण या स्पर्धेविषयी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
सर्वांचे प्रथम या ठिकाणी मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. ज्यावेळेस मी साडेसात वाजता गेटवर पोहोचलो त्यावेळेस माझं थोडं तब्येत ठीक नव्हती, परंतु आता एवढ्या पंधरा मिनिटामध्ये माझं जी मनावरची मळब होती ती या ठिकाणी निघून गेली. मी थोडा आजारी होतो, पण पहिली गोष्ट अशी की तुमच्या विद्यालयात आल्यानंतर जो उत्साह आहे तो उत्साह एक नंबरचा या ठिकाणी मला वाटला. परीक्षण करी करीत असताना मी बऱ्याच वेळेस या ठिकाणी परीक्षण केलेलं आहे. बारा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे, पण मला असं वाटतं की या ठिकाणी शेख सरांचं मार्गदर्शन आणि सर्व स्टाफ पाहून मी या ठिकाणी भारावून गेलो आणि माझ्यातलं जे काही ज्याला म्हणता येईल मळब होते किंवा आजारपण होतं हे क्षणात निघून गेलं, कारण एवढं नवचैतन्य बघितल्यानंतर. आणि ज्यावेळेस मला सूचना आली की आपल्या या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे, विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी माझं सर्व शिक्षण हे मराठी मीडियममधून झालेलं आहे आणि मला त्या विषयाबद्दल या ठिकाणी रस आहे, आवड आहे आणि म्हणून मला एक म्हणायचं आहे की आपण ज्या कोणत्याही कार्यक्षेत्रात पदार्पण करायचं असेल, पहिली गोष्ट आपल्याजवळ आत्मविश्वास नावाची या ठिकाणी गोष्ट पाहिजे, ज्याला आपण कॉन्फिडन्स म्हणतो. आता इथं इंग्लिश मीडियम म्हणल्यानंतर बाराच विद्यार्थी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. अनेक विषयावर या ठिकाणी बऱ्याच मुलांनी तयारी केलेली आहे, परंतु जे बसलेले मुलं आहे हे खूप हुशार आहे, आहे की नाही? हां, बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यातला जो एक विषय होता बेकारी, पण मला असं वाटतं की ऋषिकेश शिंदे नावाचा विद्यार्थी आहे. आता नंबर कुणाचे येतील काही सांगता येत नाही, कारण माझे दुसरे सहकारी आहे, परंतु हा जो विद्यार्थी आहे हा विद्यार्थी म्हणजे यांनी नुसते म्हणजे मी त्याला हे नाही समजत, परंतु कोणत्याही कार्यात भाग घेतला, कोणत्याही व्यवसायात भाग घेतला, तो या ठिकाणी एक नंबर असेल सर, ऋषिकेश शिंदे, बरोबर आहे ना?
आता नंबर येणं किंवा न येणं हे गुणदानावर या ठिकाणी आधारित असतं. म्हणजे तुम्ही काय करा की तुमच्याजवळचं या ठिकाणी आत्मविश्वास, कॉन्फिडन्स आपण हा दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. वक्तृत्व अशी एक गोष्ट आहे की आपल्याला ज्यावेळेस उभं राहता येईल किंवा सांगितलं असेल त्यावेळेस आपल्याला कोणतीही गोष्ट कमी गोष्ट आहे ती या ठिकाणी दाखवता आली पाहिजे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ती स्पष्ट या ठिकाणी सांगता आली पाहिजे. आणि वक्तृत्वासाठी सर आपण या ठिकाणी म्हणतो मार्गदर्शन. मी बऱ्याच वेळेस या ठिकाणी मार्गदर्शन मुलांना सांगत असतो, बाबा तुम्ही तयारी करा. तयारी याचा अर्थ काय, तुमचं जे काही कौशल्य आहे तुम्ही ओतप्रोत म्हणजे स्वतः या ठिकाणी तुम्ही तयार करून आपले गुण या ठिकाणी दाखवायचे असतात. चहावाला असेल, आता त्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये एकच चहा प्रसिद्ध असतो, आपण तो चहा घेतो. याचा अर्थ काय की त्या हॉटेलमध्ये त्या माणसानं जे काही कार्य आहे तो मनापासून या ठिकाणी तयार करीत असतो. आणि चहा अशी एक गोष्ट आहे, कमी वेळामध्ये प्रॉफिट आहे. शेतकरी चोवीस तास या ठिकाणी काम करीत असतो, त्याला प्रॉफिट मिळत नाही. पण चहा अशी एक गोष्ट आहे आणि ती आता साधं तुम्हाला उदाहरण या ठिकाणी सांगितलंय, साधं उदाहरण सांगितलंय की तो पाच मिनिटामध्ये चहा बनवतो, त्याची किंमत सात रुपये आहे, दहा रुपये आहे आणि त्याचं दररोजचं इन्कम या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल त्याचं बारा वर्षाचं तीस किंवा पस्तीस लाख या ठिकाणी इन्कम होतं बघा चहावाल्याचं. बरोबर, म्हणजे व्यवसाय व्यवसाय करण्यासाठी आपल्या या ठिकाणी फार गरज असते. मी काही फार या ठिकाणी वेळ घेणार नाही, कारण मराठी माणूस म्हणल्यानंतर तो कितीतरी या ठिकाणी वेळ बोलत असतो. मी फक्त वक्तृत्वाविषयीच या ठिकाणी सांगतो की तुम्हाला फक्त ती गोष्ट सांगता आली पाहिजे आणि जे हावभाव असतात ते आपले ओरिजिनल या ठिकाणी झाले पाहिजे, म्हणजे आपल्या न ज्याला न नैसर्गिक म्हणता येईल तुमच्या हालचाली या ठिकाणी झाल्या पाहिजे. आता ऋषिकेश विद्यार्थी मी सहज त्याचं निरीक्षण केलं की हा विद्यार्थी कुठंच कमी पडणार नाही. प्रख्यात्रे ज्यावेळेस या ठिकाणी पहिल्यांदा बोलायला शिकलेले आहे, त्यांचे परीक्षक त्यांचे चुलतेच होते. प्रख्यात्रे हे विख्यात या ठिकाणी मोठे व्याख्याते होऊन गेलेले. चौथीला असताना त्यांना एक जास्त वेळ एक एक हा तर प्रख्यात्र्यांचा एक मुद्दा सांगतो. तर ते चौथीला असताना त्यांना वर्ग शिक्षकांनी एक गोष्टी बोलायला सांगितले. गोष्टीचं नाव होतं वाघ आणि ससा. आणि ती गोष्ट त्यांना पाठ करायला लावली आणि परि पर्यवेक्षक त्यांचेच चुलते असल्यामुळं त्यांचं ती गोष्ट या ठिकाणी पडली आणि मुलांनी ते रौरव भाषणामध्ये म्हणायचे, एक ससा होता, एक वाघ होता, ससा असं त्या ठिकाणी तो जीव घेऊन पळतो आणि ते भाषण पडलं.
चौथीला असताना प्रक्रिये अत्रे हे मोठे विद्वान या ठिकाणी मानावं लागेल आणि ते भाषण पडल्यामुळं त्यांनी बऱ्याच वर्ष या ठिकाणी काही भाग वगैरे या ठिकाणी घेतला नाही, वक्तृत्व जोपासलं नाही, परंतु त्या ठिकाणी त्यांना परत कॉलेज लेवलला चांगले वक्ते या ठिकाणी भेटले आणि परत त्यांनी वक्तृत्वामध्ये या ठिकाणी भाग घेतलेला आहे. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला जर मार्गदर्शन या ठिकाणी मिळालं तर या ठिकाणी आपण कोणत्याही विषयावर नक्कीच या ठिकाणी बोलू शकतो. म्हणून आपण या ठिकाणी सर्व सर्व विषयाचा या ठिकाणी अभ्यास करायचा असतो. आणि आपले जे हातवारे असतात, इतरांचं गायडन्स घेण्यापेक्षा आपण स्वतः स्वतः जर तयारी या ठिकाणी केली तर आपण चांगल्या पद्धतीचं उत्तम वक्ता या ठिकाणी होऊ शकतो. काल पाऊस आला तर आता पावसाविषयीचे आपण जर प्रत्येकाला विचारलं, पाऊस आला, आपण तो पावसाचं वातावरण आहे, पाऊस येऊन गेला, पाऊस येऊन गेला. पण कोकणातले एक कवी आज सांगतात की आमच्याकडे काल इतका पाऊस आला, काल आमच्याकडे इतका पाऊस आला, किती आला? इतका पाऊस आला आमच्याकडं, पक्ष्यांच्या पंखाला सुद्धा शेवळ आलं होतं, इतका पाऊस आला. बरोबर नाही? म्हणजे ती सांगायची एक या ठिकाणी पद्धत असते. बरोबर. एखादा काहीतरी करून असेल की बेकारी आपण समस्या घेतली. काल एक कवीनं परत सांगितलंय, काल आमच्याकडे इतका पाऊस आला, इतका पाऊस आला, काय तो जीव गेल्याने बोलायला लागला, किती पाऊस आला? अहो कालचा पाऊस आमच्याकडे आला, सदरू पिकं आम्ही आमच्या आसवावर काढली, डोळ्यात आसव येत होते. कोणता पाऊस? दुसरा पाऊस. पैशात पाऊस पडला पण आमच्याकडे मात्र या ठिकाणी पडला नाही. म्हणून आम्ही सदरू म्हणजे आमची पिकं आम्ही डोळ्याच्या आसवावर काढली. म्हणजे वक्तृत्व अशी एक गोष्ट आहे की ती सहज या ठिकाणी फुलली जाते. आणि एक जुनी म्हण बघा, जो बोलणार असेल त्याच्या बाजारामध्ये चांगल्या प्रतीचे गहू असेल, न बोलणाऱ्याचे गहू या ठिकाणी विकले जात नाही आणि बोलणाऱ्याचे करडयासुद्धा विकले जातात. म्हणून या ठिकाणी मला एक सर्व विद्यार्थ्यांना एक सांगायचं आहे की तुम्ही तुमचं जे काही मत आहे ते प्रगट या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करा. बेकारी समस्या या ठिकाणी आपोआप या ठिकाणी निघून जाईल मला असं या ठिकाणी वाटतं. संयोजकांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, शेख सर आणि त्याचबरोबर सगळे शिक्षकवृंद यांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि संयोजकांनी मला दोन शब्द या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद सर. खरं तर सरांनी जे उदाहरणं तुम्हाला दिली मित्रांनो, हे आत्मसात करण्यासाठी आहे. आप त्यांनी आपल्या मराठी साहित्यातील एक मोठं नाव प्र के अत्रे म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे यांचं उदाहरण दिलं की लहानपणी ते तुमच्यासारखेच मंचावर उभे राहिले भाषण करायला, मात्र भाषण करता करता ते इतके चुकले की त्यांचं भाषण पडलं, मात्र त्यांच्यामध्ये जिद्द होती काहीतरी करून दाखवण्याची आणि आयुष्यामध्ये आपलं एक स्वतंत्र अस्तित्व आणि स्थान निर्माण करण्याची. म्हणून मोठेपणी त्यांनी पुन्हा कॉलेजला गेल्यानंतर व्यवस्थित मार्गदर्शन घेतलं आणि ते मराठी साहित्य क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट वक्ते सुद्धा बनले आणि साहित्यकार बनले.
आणि म्हणून जर घ्यायचं असेल तर आपण या पद्धतीने जिद्द आपल्या मनामध्ये बाळगायची, ती घ्यायची आणि ती सत्यात उतरून दाखवायची. याच संपूर्ण संदेशासह आदरणीय सरांनी आपलं मनोगत व्यक्त व्यक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आदरणीय प्राचार्य नूर शेख सर यांना विनंती करतो, आपण आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनोगत आणि मार्गदर्शन व्यक्त करावं.
आजचे आपले जजेस Shinde sir, Pokale sir, Jadhav madam, Dhone sir, आपले अँकरर जी एच चव्हाण सर, सर्व house masters, supervisors and my dear colleagues and my dear students. आज इंटरहाऊस इलेक्शन कॉम्पिटिशनची समाप्ती झाली. खरोखर तर तीन दिवस आपण टाइमपास केला असं काही जाणवलं नाही. जे काही विषय आपण इंग्लिश, हिंदी आणि मराठी विभागाला दिले होते, सर्व विषयांना सर्व हाऊस मास्टर्स आणि त्यांचे सपोर्टिंग स्टाफने न्याय दिला असं मला मुद्दामून सांगावं लागेल. कारण जे जे जजेस आले, ज्यांनी ज्यांनी तुमचं प्रशिक्षण केलं ते सर्व खुश होऊन गेले. म्हणून सर्वप्रथम सर्व हाऊस मास्टर आणि त्यांच्या सपोर्टिंग स्टाफला आपण सॅल्यूट, जोरदार टाळ्या वाजवून सलाम करूया. जसं आता पोकळे सर सांगत होते, वक्तृत्व स्पर्धा ही it is not anybody's cup of tea. त्याच्यासाठी जिद्द लागते, मेहनत लागते आणि ही जिद्द तुमच्यामध्ये टाकण्याचं काम सर्व शिक्षकांनी जे केलेलं आहे हे खरोखर कौतुकास्पद आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या वक्तृत्व स्पर्धा होतील किंवा इतर ठिकाणी आपण जाऊन वक्तृत्व स्पर्धेमध्ये जे जे सहभाग घेऊ तिथं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं प्रदर्शन करू. त्याचप्रमाणे इतर काही ज्या गोष्टी असतात ज्यामध्ये आपला सहभाग घ्यायचा असतो, मग ते आपल्या कॉम्पिटिशन्स असो, आपल्या बाह्य परीक्षा असो, त्यामध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने भाग घेऊन यशस्वी झाला पाहिजे. आणि त्यासाठी फक्त एकच गोष्टीची आवश्यकता आहे, ती म्हणजे जिद्द. आणि म्हणून मला म्हणायचं आहे का आजपासून आपण असं समजूया, गौतम पब्लिक स्कूलचा प्रत्येक शिक्षक, प्रत्येक विद्यार्थी आज आजपासून एक वेगळी पद्धतीची जिद्द बाळगेल आणि या कॅम्पस आल्या मध्ये आल्यानंतर मी गौतम पब्लिक स्कूलचा जिद्दी शिक्षक आहे, जिद्दी विद्यार्थी आहे, अशीच आपण अपेक्षा करूया आणि आपल्या मॅनेजमेंटला आपण गौतम पब्लिक स्कूल एक नव्या अँगलने घेऊन चाललोय असं परत एकदा निदर्शनास आणून देऊया. परत एकदा मी तिन्ही विभागाच्या संयोजकांचे, सर्व शिक्षकांचे, हाऊस मास्टरचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांनी तीन दिवस चांगल्या प्रकारचं प्रदर्शन केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय कर्मवीर.
धन्यवाद सर. कोणताही कार्यक्रम असो, तो सुरू झाला म्हणजे त्याचा शेवट हा ठरलेलाच असतो. मी या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी श्री ढोणे सर यांना आमंत्रित करते.
मानू कसे आभार तुमचे खरंच आज कळत नाही. तुमच्यासाठी तोलामोलाचे शब्द काही मिळत नाही. सदैव राहू द्या आशीर्वादाची थाप आमच्या पाठी, काळजातले दोन शब्द तुमच्या आभारासाठी. आजच्या या यशस्वी कार्यक्रमाच्या शेवटाकडे जाताना मी मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी येथे उभा आहे. ज्यांचे प्रत्येक कार्यक्रमासाठी मोलाचे मार्गदर्शन लाभत असते असे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे श्री नूर शेख सर हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे कोणतीही स्पर्धा म्हटली की परीक्षण हे आलेच आणि या परीक्षेचे परीक्षण करण्यासाठी आपल्याला लाभलेले दोनही परीक्षक श्री पोकळे सर व दुसरे परीक्षक श्री शिंदे सर यांनीही या ठिकाणी परीक्षणाचे काम केले आणि त्यांचा अमूल्य वेळ या ठिकाणी आपणासाठी दिला, त्याबद्दल त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे दोनही विभागाचे आपले पर्यवेक्षक माननीय शेलार मॅडम व आढाव सर यांचेही मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी वेळोवेळी मिळत असते, त्यामुळे त्यांचेही मी मराठी विभागाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. तसेच आपल्या शाळेचे क्रीडा संचालक श्री निलक सर तसेच शिस्त विभाग प्रमुख पटारे सर यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित सर्व हाऊस मास्टर तसेच माझे शिक्षक बंधू भगिनी यांचेही या ठिकाणी मी आभार मानतो. आजच्या या स्पर्धेत ज्यांनी सहभाग घेतला अशा सर्व स्पर्धकांचे देखील मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे संपूर्ण कार्यक्रम हा अतिशय शांततेत ऐकणारे सर्व विद्यार्थी मित्रांचे देखील या ठिकाणी मी आभार मानतो. शेवटी माझ्याकडून जर कुणाचा नाम उल्लेख जर राहिला असेल त्या सर्वांचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष ज्यांचे ज्यांचे या संपूर्ण कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले त्या सर्वांचे या ठिकाणी मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि पुढील सूत्र श्री चव्हाण सर यांच्याकडे सोपवतो. धन्यवाद.